Smart Ahmednagar News.
संत जिजाबाई कन्या विद्यालय ते समाजाचं देणं या उपक्रमांतर्गत वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप. देहू. संत जिजाबाई कन्या विद्यालय देहू येथे समाजाचं देणं या उपक्रमांतर्गत शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. संत तुकाराम विद्यालयाचे माजी विद्यार्थी गणेश झेंडे यांनी त्यांचा मुलगा कैवल्याच्या वाढदिवसानिमित्त 100 विद्यार्थिनींना शालेय साहित्याचे वाटप केले. याप्रसंगी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निवेदिता पासलकर, पर्यवेक्षिका मनीषा निकम, गणेश झेंडे, राहुल ठाकूर, डॉक्टर अहफाज मुलानी, श्रीराम शिंदे, पंकज चव्हाण, रहमान सय्यद, राष्ट्रीय कबड्डीपटू अनुष्का झेंडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते. डॉक्टर ऐफाज मुलानी यांनी विद्यार्थिनींना शिक्षणात पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली व समाजासाठी काहीतरी देण्याचा संदेश दिला. याप्रसंगी डॉक्टर होमीभाभा बालवैज्ञानिक परीक्षेत विशेष श्रेणी संपादन केलेली विद्यार्थिनी तनुष्का पठाडे व इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा गुणवत्ता यादीत असलेली आणि आलेली सृष्टी ताजने यांचा सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निवेदिता पासलकर यांनी त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे नियोजन वंदना गवारी व यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिनल साकोर यांनी तर आभार सुनील घुमटकर यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी अशोक कुंभार.